इकडं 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 बघ. हे बघ, म्हणजे चांगली मांजर, चांगली मांजर. हम्म. कुठं कुठं जाते. नका बघू ना. हम्म. चल बाय. पुन्हा एकदा ब्लॉग घेऊन आलोय तुमच्या आवडत्या चॅनलवर. जसं की आता निघालेलो आहे कामाला आणि भरपूर टायमापासून ब्लॉग वगैरे येत नव्हता. बोललो चला आज ब्लॉग बनवूच. आज आज भरपूर थंडीच आहे, तर रोजचंच आहे. सध्या थंडीचा दिवस आहे म्हणून मग थंडीचं दिसणारच. चला ठीक आहे, तुम्हाला वातावरण दाखवतो इकडचं कसं आहे. तर आपण आलेलो आहे इकडे स्टेशनला. बघूया आजचा ब्लॉग कसा बनतोय.
मुंबई मेट्रोमध्ये आपले स्वागत आहे. Welcome to Mumbai. पुढील स्थानक साकी नाका. दार डाव्या बाजूला उघडतील.
मी कामात पोचलो आहे. मग कामात येऊन भरपूर टाइम झाला आणि आता आहे आपण इकडे आलेलो आहे की खाली आलेलो आहे आणि गंडोलाचं काम चालू आहे. तर तुम्हाला इकडे दाखवतो जरा. हे बघा, हे हे जे आहे ना ते वर जातं. हां, तर आपण आलेलो आहे जेवायला आणि बघूया आजचा काय म्हणजे आज भाजी काय आहे बघताय. ठीक आहे, दुधीची भाजी आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर ही आहे आपली भाजी आणि ही आहे चपाती. रोजच्या ब्लॉगमध्ये काही जण मला बोलतात की काय तेच तेच टाकतोस, तर माझंच माझं उत्तर काय आहे की आपण तीच रोज रोजचीच लाईफ तीच जगतो, त्यात आपण काय नवीन नाही करत. हा, कधीतरी नवीन असतं की काहीतरी कुठे फिरायला गेलो आहे, कुठे काय गेलो आहे. आपण रोज रोज नाही करू शकत, कारण आपला जॉब स्टेबल आहे, एका जागेवर एकाच गोष्टी करू नाही शकत, नवीन नवीन करू नाही शकत, समजते. तर आपलं हे अशी अशी रुटीन असते. ज्यांना नव्हते जे जॉबवर आहेत त्यांना माहिती आहे, आणि जे घरी बसून आहेत ना त्यांना काय दिवसभर केलं तरी त्यांना फरक नाही पडत. आणि हे करता करता मी माझं बा बाहेरचं कामसुद्धा करतो, घरचं कामसुद्धा करतो. तर अशी आहे आपली जडणघडण. तर आपण आता भाजी चपाती खातोय, हे बघा. आणि खाऊन तुम्हाला संध्याकाळी किंवा मध्ये जर टाईम भेटला तर आपण बोलू. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आपण पोचलेलो आहे आता घरी. आता आपण आजचा ब्लॉग कसा वाटला तरी मी क्ला कामाचे थोडे थोडे क्लिप वगैरे टाकलेले आहेत, तर बघा. आणि कसा वाटला आपला प्रवास कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आता घरी पोचून तुम्हाला दाखवतो. तर घरी पोचलेलो आहे आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा. चला, बाय बाय.